नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर, म्हणजे माझ्या प्रॉपरली लक्षात येईल की आपण लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला, धन्यवाद मित्रांनो कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ मी खास, बऱ्याच लोक मला प्रश्न विचारत आहेत मागच्या महिन्याभरापासून, पंधरा दिवसापासून, सर मार्केट खूप वरती आहे, आता बाईंग केलं पाहिजे का, अशा वेळेस काय केलं पाहिजे, आता कुठले ऍक्शन आपण पुढे जाऊन घेतले पाहिजे, मार्केट खूप पडणार आहे का, म्हणजे असंख्य प्रश्न मनांच्या लोकांमध्ये लोकांच्या मनामध्ये येत आहेत. म्हणून म्हटलं चला ह्या टॉपिकवरती आज व्हिडिओ बनवूया. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या या युट्यूब चॅनलवरती मी रवींद्र भारती रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग घेत असतो, मोफत प्रशिक्षण घेत असतो. ज्या लोकांना पॉसिबल होत नाही पेड कोर्सेस करायला फीस भरून, त्यासाठी त्या लोकांसाठी खास मी मराठीमध्ये रात्री आठ ते साडेआठचे हे मित्रांनो मोफत प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे रात्री आठ ते साडेआठचं हे मोफत प्रशिक्षण आपल्याला आपल्या गावातल्या प्रत्येक ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती मित्रांना, नातेवाईकांना हे शेअर करत चला, कारण दररोज नवीन टॉपिक असतो आणि सोबत वही आणि पेन घेऊन बसायचं, म्हणजे दररोज एक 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 पॉईंट नोट डाऊन करत करत आपल्या एक पाच दहा वर्षामध्ये आपण एवढे तज्ञ होऊ मार्केटमध्ये मित्रांनो, आणि खूप चांगले मोठमोठे पोर्टफोलिओ आपले मित्रांनो आपल्या लोकांचे क्रिएट होतील. माझं स्वप्न आहे एक कोटी मराठी, एक कोटी मराठी लोकांचा ग्रुप मला बनवायचा आहे, ज्यांचं स्वप्न शंभर कोटी. असे लोक की ज्यांना कमीत कमी शंभर कोटीचे पोर्टफोलिओ मार्केटमधून बनवायचे हळूहळू स्टेप बाय स्टेप. मित्रांनो कुठलीही गोष्ट अशक्य नसते ठरवलं तर, बरोबर का नाही? तर त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचं काय की स्टेप बाय स्टेप शून्यापासून सुरुवात करून अगदी जगात श्रीमंत करायची ताकद या मार्केटमध्ये आहे. आपण फक्त स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण काम थोडं थोडं करत मार्केटमध्ये मित्रांनो सुरू ठेवलं पाहिजे. फक्त योग्य पद्धतीने, योग्य दिशेने, योग्य पद्धतीने आपण जर मार्केटमध्ये काम केलं तरच मित्रांनो आपण मार्केटमधून खूप चांगल्या पद्धतीने बेनिफिट कमवू शकतो. तर नवीन लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, बेल आयकॉन हिट करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे ज्यावेळेस मी सोमवार ते गुरुवार लाईव्ह येईल त्यावेळेस नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि लाईव्हची शिकण्याची एनर्जी वेगळी असते. प्रत्येकाने रात्री आठ ते साडेआठचा गजर लावायचा सोमवार ते गुरुवार. जसे आपण टीव्हीवरती सिरियल पाहतो, मालिका पाहतो मित्रांनो, त्याच्याऐवजी जर तुम्ही हे ट्रेनिंग जर अटेंड केलं, तुमच्या मुलांना पाचवीच्या पुढच्या प्रत्येक मुलाला शेअर मार्केटचे हे व्हिडिओ पाहू द्या, त्याला लाईव्ह शिकू द्या. तुमचे मुलं असतील, मुली असतील, हसबंड असेल, वाईफ असेल, जे काही आपले घरामधले नातेवाईक, प्रत्येकाला हे आठ ते साडेआठचं ट्रेनिंग मित्रांनो सजेस्ट करा आणि लाईव्ह मध्ये शिकत चला. आपण एकत्र मिळून खूप मोठं आपल्याला कार्य ह्या शेअर मार्केटच्या नॉलेजच्या माध्यमातून मित्रांनो लोकांसाठी करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय की आता लोक म्हणतात निफ्टी जवळपास पावणे सोळा हजारला टच करायला आली आहे, बरोबर का? सेन्सेक्स पन्नास बावन्न त्रेपन्न हजाराच्या आसपास टच करायला आलाय, मार्केट ऑल टाइम वरती आहे. अशा वेळेस काय केलं पाहिजे मित्रांनो? मला तुम्हाला हे या ठिकाणी हेच सांगायचंय की मार्केट म्हणजे हाय जे म्हणतो ना आपण, हाय मार्केटला एंड नाहीये मित्रांनो, हे लक्षात ठेवा. म्हणजे कसं आहे माहितीये का की नवीन नवीन मार्केट हाय मारत जाणार आहे, मार्केट हाय मारत जाणार, करेक्शन देणार, हाय मारत जाणार. आतापर्यंत तेच झालेलं आहे ना, बरोबर का नाही? निफ्टी ज्यावेळेस हजार होती त्यावेळेस कोणाला वाटलं का दहा हजार जाईल, बरोबर का नाही? नव्हतं वाटत. परत दोन हजार जाऊन दीड हजार आली, तीन हजार जाऊन परत दोन हजारावर आली, परत चार हजार जाऊन परत अडीच हजारावर आली. म्हणजे असं एक बाउन्स घेऊन परत खाली येणार, बाउन्स घेऊन परत खाली येणार, पण मार्केट मित्रांनो शेवटी वरच जाणार आहे. मार्केटला कुठलाही एंड नाहीये लक्षामध्ये. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला सांगायचं ऑल टाइम हाय किंवा ह्या गोष्टी ह्या डोक्यातून काढून टाका लक्षामध्ये की आता ह्या वेळेस बाईंग नाही केलं पाहिजे. बरेच लोक म्हणतात मित्रांनो, दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे पाहण्याचे दोन तीन अँगल आहेत. मार्केट ज्यावेळेस हायवरती असतं किंवा ज्यावेळेस मार्केट लोकांना वाटतं की आता इथून पडणार आहे, लोक पडायचे वाट पाहतात, त्यावेळेस मार्केट मित्रांनो कधीच पडत नाही, लक्षात ठेवा, बरोबर का नाही? तर आता हे अदानी ग्रुपचं जे हे आलं बाहेर, तर त्यावेळेस मार्केट पडायला पाहिजे होतं, पण मार्केट स्ट्रॉंग आहे, किती कव्हर झालं, बरोबर का नाही? असे ऑपरेटर्स अशा न्यूज मार्केटमध्ये येत असतात मित्रांनो, अशा गोष्टी होत असतात. मार्केट इतक्या लवकर आताच मार्केट पडलेलं आहे मागच्या ह्या कोरोनाच्या मार्केट तीन तीन चार पाच वर्षामध्ये मोठा डीप देतं, एकदम असं सारखं सारखं डीप देत नाही. आता एखादी न्यूज झाली दोन चार पाच टक्के इकडे तिकडे खालीवर होणार आहे, त्यात काय म्हणजे असा मोठा वाद नाहीये मित्रांनो, ती नॉर्मल गोष्ट आहे. शेअर मार्केट म्हटलं की ती नॉर्मल गोष्ट आहे लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की मार्केट ज्यावेळेस तुम्हाला वाटतं ज्यावेळेस की बाबा हायवरती आहे किंवा काय, अशा वेळेस काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे किंवा काय. मी तर नेहमी बुलिश असतो, मी तर कधीच म्हणत नाही मार्केट हायवरती आहे. आणि मित्रांनो चांगल्या कंपन्या असतात ना, मी त्याचा रेट कधीच बघत नाही, बिंदास बायचं बटन दाबायचं. चांगला माल आहे ना मित्रांनो लक्षामध्ये, कधीच तो महाग नसतोय. चांगली कंपनी कधीच कुठल्याही प्राइसला महाग नसते, हे लक्षात ठेवा, बरोबर का नाही? कारण मी नेहमी उदाहरण देतो की बाबा ज्याने ज्याने एम आर एफ हजाराला घेतला, दोन हजाराला घेतला, ज्याने दहा हजाराला घेतला, ज्याला दहा हजाराला घेतला त्याला वाटलं असेल खूप महाग आहे, पण चांगली कंपनी ना दहा हजाराला सुद्धा महाग नव्हती, कारण आता एक लाखच्या आसपास रेट आहे. लक्षात येते तुमच्या? म्हणजे चांगला माल कुठल्याही किमतीला महाग नसतो, हे लक्षात ठेवा. चला एक वाक्य लिहून घ्या, एक वाक्य लिहून घ्या, चांगला माल कोणत्याही किमतीला महाग नसतो. चला एकदम म्हणजे चांगलंच वाक्य सुचलं मला बोलता बोलता, <laughs> बरोबर आहे की चांगला माल कोणत्याही किमतीला महाग नसतो, लिहून काय, बरोबर का? लोक म्हणतात गाय आणि जमीन, बरेच आपले पूर्वीचे पूर्वज म्हणतात की बाबा मी बऱ्याच लोकांकडनं ऐकले, म्हाताऱ्या माणसांकडनं, गाय आणि जमीन कधीच महाग नसते, बरोबर का नाही? गाय आणि जमीन कधीच महाग पडत नाही, कितीही तुम्ही रेट हाय रेटला घ्या, तिचा फायदाच होणार, बरोबर का नाही? तसंच मित्रांनो चांगले शेअर्स आहेत, चांगल्या कंपन्या आहेत ना, त्या कधीच महाग नसतात, बरोबर? लिहिलं सगळ्यांनी? कसा पॉईंट वाटला एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट करा, पॉईंट सेंटेन्स कसं वाटलं एकदा इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा.
प्रत्येकाची मला इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. मी गप्पा मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मित्रांनो माझ्याशी गप्पा मारताय. जितक्या जास्त कमेंट येतील तितकं आम्हालाही बरं वाटतं ट्रेनर लोकांना की यार आपण जे सांगतोय लोकांना त्याचा फायदा होतोय, लोकांना त्याचा बेनिफिट घेतायत, लोक त्यांना समजतंय आणि हे आमच्यासाठी एक चांगली मित्रांनो पोच पावती असते. त्याच्यामुळे तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा. आता पहिली गोष्ट, मार्केट ज्यावेळेस हायवरती असतं असं आपल्याला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस मित्रांनो सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय करायची की बाबा analyse and categorize your portfolio. लिहून घ्या. First first point first point काय, analyse and categorize your portfolio. आपल्या पोर्टफोलिओचं थोडंसं अनालाइज करायचं. लिहिला पहिला पॉईंट लिहून घ्या, चला नोट डाऊन करा. फर्स्ट पॉईंट फर्स्ट पॉईंट कडे येऊयात आपण. चला पहिला पॉईंट नोट डाऊन करा, analyse and categorize your portfolio. किंवा ज्यावेळेस मार्केट हायवरती असतं असं आपल्याला वाटतंय, माझ्या मते मी माझं वैयक्तिक मत सांगितलं, मार्केट कधीच हायवरती नसतं, हे माझं पर्सनल मत आहे, बरोबर का नाही. मी नेहमी बुलिश असतो आणि मी बुलिशच राहणार. मी कायम बाय करतो लॉंग टर्म, मी बघत नाही माल कुठल्या रेटला आणि काय. मी माझं पर्सनल गोष्टी सांगतो, म्हणजे पर्सनल व्ह्यू सांगतो मार्केटचा, कारण चांगल्या कंपन्या कोणत्याही रेटला महाग नसतात, हे माझं वैयक्तिक पर्सनल धोरण आहे, बरोबर का नाही. चला सगळे लोक कमेंट करतायत त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. आता मित्रांनो अनालाइज आणि कॅटेगराईज your portfolio म्हणजे काय की बाबा लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म असे तुमच्या कंपन्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या आहेत त्याचे दोन पार्ट करा, दोन पार्ट करा किंवा एक लॉंग टर्मचा एक पार्ट करा आणि दुसरा शॉर्ट टर्मचा एक पार्ट करा. किंवा मी लॉंग टर्म साठी कुठल्या कंपन्या घेतलेल्या आहेत आणि मी शॉर्ट टर्म साठी कुठल्या कंपन्या घेतलेल्या आहेत. बऱ्याच लोकांना माहितीच नसते की मी कशासाठी घेतलेल्या आहेत, लॉंग टर्म साठी घेतले, बरोबर आहे, टर्म टर्मच लक्षात येत नाही तरी काम करतोय बाबा असं आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे प्रोफेशनल नॉलेज मार्केटमध्ये खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो अनुभवाने हळूहळू येतं. आपण आपण जाणीवपूर्वक नॉलेज गेलं, प्रोफेशनली शिकणं प्लस आपला स्वतःचा अनुभव, तो मार्केटचे आपल्याला येणारं रिॲक्शन, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण करत करत क्रॉस करत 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 आपण थोडासा आपला अनुभव देखील मार्केटमध्ये वाढत असतो. त्याच्यामुळे काळजी करू नका. पण सगळ्यात महत्वाचं लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म मध्ये पोर्टफोलिओचं डिवायडेशन करा. हा, आता ज्या कंपन्या लॉंग टर्म साठी घेतलेल्या आहेत, लॉंग टर्म साठी स्वतः अभ्यास करून लॉंग टर्म साठी निवडलेल्या आहेत की हा किंवा मला हे मुलांसाठी कंपन्या घेतल्यात, मी मुलांच्या फ्युचरसाठी घेतल्यात, हे मी स्वतः विकण्यासाठी कंपन्या घेतल्या नाहीत, ह्या कंपन्या मला तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, पन्नास वर्ष ठेवायच्यात, शंभर वर्ष मला विकायच्या नाहीत. मी पुढच्या पिढ्यांना हेच सांगणार की ह्या कंपन्या विकू नकोस, हे शेअर्स कंटिन्यू होल्ड कर. अशा कंपन्या आहे मित्रांनो त्या विकायची गरज नाही तुम्हाला, कारण कंपनी चांगली परफॉर्म करते, कंपनीचा बिझनेस चांगला चालू आहे, कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट चांगले आहेत, कंपनीची मॅनेजमेंट चांगली आहे, पण सगळं चांगलं आहे आणि फक्त प्रॉफिट होतोय म्हणून कंपनीचा शेअर विकायचा तर हे एकदम चुकीचं आहे. लक्षात येतंय, ज्यावेळेस लॉंग टर्मच्या कंपन्या, कंपनी चांगलं परफॉर्म करते, कंपनीचा बिझनेस चांगला आहे, कंपनीचं स्ट्रक्चर चांगलं आहे, कंपनीची मॅनेजमेंट जो चालवणारा व्यक्ती आहे, कंपनीचा प्रमुख आहे, ती मॅनेजमेंट टीम आहे खूप स्ट्रॉंग आहे, चांगली आहे, इंथुझियास्टिक आहे, गोल ओरिएंटेड आहे, त्यांचे मोठे ड्रीम्स आहेत, अशा कंपन्या मित्रांनो आपल्याला विकायच्या नाहीत. आणि डायरेक्टरचे इंटरव्ह्यू वाचत चला, तुम्ही गुगलवरती टाकत चला किंवा गुगलवरती तुम्ही सर्च केलं की कंपन्यांचे डायरेक्टरचे इंटरव्ह्यू, मॅनेजमेंटची बॉडी कोण आहे, एनएससी बीएसईच्या वेबसाईटवरती असतात, किंवा तुम्ही त्या कंपनीच्या जरी वेबसाईटवरती गेले ज्या कंपनीचा तुम्हाला स्टडी करायचा त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टर्स रिपोर्ट्स, त्यांचे व्हिजन स्टेटमेंट काय आहेत, त्यांचे फोटो गॅलरीज पहा, ते कशा पद्धतीने ते ऍक्ट करतायत, बरोबर का नाही, ते का ते त्यांचा ऍटिट्यूड कसा आहे, बरोबर का नाही, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला पाहणं, कारण मॅनेजमेंट कंपनीचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी स्वतः व्हॅल्यू देतो मॅनेजमेंटला. चालवणारा व्यक्ती जर करता जर स्ट्रॉंग असेल ना मित्रांनो, तो जर पॉवरफुल असेल ना, तर कंपनीला वाईट सिच्युएशन येऊ द्या, मार्केटमध्ये मंदी येऊ द्या, तो त्या कंपनीला बरोबर त्या परिस्थितीमधून पुढे घेऊन जातो. हे सगळ्यात महत्वाचं पार्ट आहे. त्याच्यामुळे कंपनीची मॅनेजमेंट ही स्टडी, कुठल्याही कंपनीचे शेअर घेत असताना कंपनीचा मॅनेजमेंट स्टडी हा सगळ्यात महत्वाचा लॉंग टर्म मधला पार्ट असतो. लक्षामध्ये. त्याच्यामुळे लॉंग टर्म साठी घेतलेले शेअर्स चांगले बिझनेस, फक्त प्रॉफिट होतोय, market long all time high वरती आहे म्हणून असे शेअर्स मित्रांनो कृपा करून विकू नका, कारण आपण फसतो. बरेच लोक विकून मोकळे होतात आणि मग नंतर वरच्या रेटला जर माल घ्यायला गेलं तर मित्रांनो आपल्याला काय होतं, आपली हिंमत होत नाही. लक्षामध्ये ही सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि दुसरा शॉर्ट टर्मचा पोर्टफोलिओ, म्हणजे तुम्ही जर काही थोड्याच काळांसाठी शेअर घेतलेले असतील, महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, मित्राच्या ऐकून, ह्याचं त्याचं ऐकून, टीव्हीला पाहून, युट्यूबला पाहून असे जर शेअर घेतले असतील तुम्ही, तुम्हाला जर लॉंग टर्म कन्व्हिक्शन नसेल, तुम्हाला जर आयडियाच नसेल काय, तर तुम्ही ते तात्पुरतं प्रॉफिट बुक केलं तरी चालेल. पण लॉंग टर्म वाल्या लोकांनी मित्रांनो मार्केट कितीही हाय मारू द्या, तुम्ही लॉंग टर्म वाल्या लोकांनी तीन वर्षापेक्षा जास्त ज्या लोकांचा व्ह्यू आहे त्यांनी प्रॉफिट बुक नाही केला तरीही चालेल. लक्षामध्ये कुठलेही मार्केट, कुठलेही रेट अशा लोकांसाठी महाग नसतात. हे मला या ठिकाणी इम्पॉर्टंट सांगणं या ठिकाणी गरजेचं आहे, कारण आपण देऊ नाही हायला विकून डीपला बाय करणं मित्रांनो माणूस कुणी देऊ नाही, लक्षात ठेवा, कुणीच नाहीये लक्षामध्ये. हायला सेल आणि लोला डीपला बाय कोणाकडे नाही होत नाही. जे लोक सांगतात ते एकदम चुकीचं सांगतात तुम्हाला. ऍव्हरेजली आपल्याला मार्केटमध्ये आपल्याला काम करता आलं पाहिजे, हेच खरं सत्य आहे. लक्षामध्ये. चला, सहाशेच्या आसपास लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत आणि फक्त पावणे दोनशे लोकांनी लाईक केलंय. बाकीच्या लोकांना व्हिडिओ आवडला नाही का? चला पटकन प्रत्येकाने लाईक करा व्हिडिओ. एक तर लाईक करा, नाही तर डिसलाईक करा. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. चला प्रत्येकाला विनंती आहे माझी, प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये जर लाईक्स आल्या तर मित्रांनो जरा बरं वाटतं. चला आता नेक्स्ट मुद्दा, दुसरा मुद्दा काय की बाबा पहिला आपण काय पाहिला, analyse and categorize your portfolio. First point लिहून झाला का सगळ्यांनी? एकदा यस असे चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आपण सेकंड याच्याकडे जाऊयात. दुसरा मुद्दा काय की डायव्हर्सिफिकेशन अँड ऍसेट अलोकेशन, किंवा आपला पोर्टफोलिओला काय करायचंय, डायव्हर्सिफाईड करायचंय. डायव्हर्सिफाईड, आता डायव्हर्सिफाईड म्हणजे काय, काय लोकांना वाटतं डायव्हर्सिफाईड म्हणजे काय, शंभर कंपन्यांचे शेअर घ्यायचे, पन्नास कंपन्यांचे शेअर घ्यायचे. मी तर बघतो एक दोन तीन लोक मी असे कॅरेक्टर पाहिलेत की सातशे सातशे शेअर घेतले होते, आठशे आठशे शेअर घेतले होते आणि त्यांना कळतच नव्हतं, एक शेअर दोन शेअर, एक शेअर दोन शेअर. आणि त्यांना विचारलं मी, बाबा म्हणजे असे थोडेसे एजंटच होते, बाबा काय केलं हे, तर ते म्हटले डायव्हर्सिफिकेशन. बरोबर काय, डायव्हर्सिफिकेशन सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे की डायव्हर्सिफिकेशन किती केलं पाहिजे. बरोबर काय. तुम्ही आता बरेच लोक म्हणतात की मल्टिपल इन्कम मधून बिझनेस आला पाहिजे किंवा दहा एक ठिकाणावरून शंभर रुपये कमवण्यापेक्षा शंभर ठिकाणावरून एक एक रुपये कमवा, बरोबर का नाही? बोलायला सोपं आहे, पण मित्रांनो शंभर शंभर ठिकाणावरून एक एक रुपये कमवणं सोपं आहे का? एका ठिकाणावरून ठिकाणावरून शंभर रुपये कमवणं जास्त सोपं आहे शंभर ठिकाणावरून एक एक रुपये कमवण्यापेक्षा. शंभर धंदे नाही करू शकत आपण, एक धंद्यातून शंभर काढू शकतो. बरोबर आहे का चूक आहे? एकदा मी जे बोलतोय ते बरोबर असेल तर एकदा राईट अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. माझ्या मताशी जर सहमत असाल तर एकदा राईट अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. लक्षामध्ये? आता मित्रांनो डायव्हर्सिफिकेशन अँड ऍसेट अलोकेशन ह्याचा मागचा माझा सांगण्याचं तात्पर्य काय आहे की बाबा आपल्या पोर्टफोलिओमध्ये मी सांगतो दहा ते बारा कंपन्यांच्या पुढे जायचं नाही, क्रॉस नाही करायच्या. दहा तर एकदम म्हणजे ठीक आहे, दहा कंपन्या म्हणजे चांगल्या गुड, आणि त्याच्यापेक्षा कमी असल्या सात ते आठ कंपन्या तर ते आणखीनच चांगलं. लक्षामध्ये? तर सांगायचं काय की बाबा दहा ते बारा कंपन्यांपेक्षा मॅक्सिमम पंधरा, पंधराच्या वरती गेला तर तो फेल केस आहे समजायचं. लक्षामध्ये? पंधराच्या वरचा पोर्टफोलिओ हा फेल केस पोर्टफोलिओ आहे असं समजायचं. कारण मार्केट मार्केटमध्ये रिटर्न रिटर्न काय मग मोजू मोजक्याच कंपन्या आहेत ना, मग तुम्हाला निफ्टीचेच रिटर्न्स मिळणार. तुम्ही जर जास्त कंपन्या घेतल्या, पन्नास वीस तीस पन्नास कंपन्या जर तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवायला लागला, निफ्टीचे रिटर्न जाणार आहे तेच तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहेत. डायरेक्ट निफ्टी बीज बाय करा ना, कशाला शेअरच्या नादी लागतं? लक्षामध्ये? कशाला डोकं फोडता? सगळ्यात महत्वाचा हा पार्ट मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. आता निफ्टी बीज वगैरे काय आहे किंवा ह्या गोष्टी काय आहेत, तर त्यासाठी निफ्टी बीज वरती एक सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती की बाबा ह्या फक्त एका शेअरमध्ये इन्व्हेस्ट करा आयुष्यभर बसून खाताला, असा तो व्हिडिओ आहे. एक शेअर कुठला आहे तर तो निफ्टी बीज, मी तो सांगितलेला आहे, तो व्हिडिओ एकदा पहा. आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो जवळपास मला वाटतं आता दोनशेच्या आसपास व्हिडिओ असतील. दोनशेच्या म्हणजे प्रत्येक माझं जे लाईव्ह ट्रेनिंग झालेलं आहे प्रत्येक तिथं आपल्या चॅनलवरती सेव्ह आहे. लक्षामध्ये? त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. नवीन लोकांनी जे आता लेट जॉईन झालेले आहेत त्यांना पुन्हा एकदा सांगतो, आणि बेल आयकॉन हिट करा म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक आणि सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठ वेळ विसरायचा नाही. लाईव्ह मध्ये यायचं, लाईव्ह मध्ये शिकायचं, क्वेश्चन आन्सर सेशन करायचे, गप्पा मारायच्या, चॅट करायचं. आणि मित्रांनो एक अर्धा तास केवळ आपल्या नॉलेजसाठी, स्वतःच्या नॉलेजसाठी एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन मित्रांनो आपल्या ह्या लेक्चर मधून तुम्हाला जायचंय आणि आपल्याला सोबत काम करायचंय. हे सगळ्यात महत्वाचं. आपल्या सगळ्यांचं ध्येय एक आहे, बरोबर का नाही? किती लोक माझ्या सोबत आहेत, किती लोक माझ्या सोबत आहेत की आपल्याला एक कोटी मराठी बांधवांसाठी आपल्या महाराष्ट्रासाठी काम करायचंय. किती लोक माझ्या सोबत आहेत? एकदा यम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. किती लोक माझ्या सोबत आहेत या माझ्या मिशनमध्ये, अशा लोकांनी मला एकदा यम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी प्रत्येकाची कमेंट मित्रांनो आली पाहिजे मला, मी प्रत्येकाच्या कमेंट पाहतोय. लक्षामध्ये? आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो डायव्हर्सिफिकेशनचा आपला मुद्दा होता, ऍसेट अलोकेशनचा. दहा ते बारा कंपन्या आणि तीन ते चार सेक्टर मॅक्स. किती मॅक्स? दहा ते बारा कंपन्या आणि तीन ते चार सेक्टर. दहाच कंपन्या आणि तीन सेक्टर असेल आणखीन बेस्ट. आता तीन ते चार सेक्टर इंडस्ट्री, म्हणजे फक्त सिमेंट नको, फक्त बँकिंग अँड फायनान्स नको, किंवा फक्त I T नको, बरोबर का नाही, फक्त ऑटोमोबाईल नको. तर आपला तीन ते चार सेक्टरमध्ये आपला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड असला पाहिजे.
तीन ते चार इंडस्ट्री, तीन ते चार सेक्टर. कारण कसं आहे, एका सेक्टरला जरी प्रॉब्लेम आला तरी मग दुसऱ्या सेक्टरमधून आपलं काय होतं, ते सगळं अर्निंग्स किंवा आहे किंवा तो जो प्रॉब्लेम त्या सेक्टरमध्ये होता त्या तात्पुरता, तर पोर्टफोलिओला तेवढा इफेक्ट आपल्या दिसत नाही. त्याच्यामुळे थोडंसं डायव्हर्सिफिकेशन आणि ऍसेट अलोकेशन करा किंवा बघा आपला पोर्टफोलिओ आता कुठल्या ह्याच्यामध्ये कंडिशनमध्ये. आता पोर्टफोलिओ म्हणजे काय मित्रांनो, समजतं ना सगळ्यांना? पोर्टफोलिओ म्हणजे काय लक्षात आलं ना सगळ्यांच्या? म्हणजे आपल्या कंपन्या जे आपल्याकडे जे शेअर्स असतात त्याला म्हणायचं पोर्टफोलिओ, शेअर मार्केटचा पोर्टफोलिओ. आता ओव्हरऑल पोर्टफोलिओ म्हणजे काय, आपली टोटल संपत्तीला सुद्धा आपण पोर्टफोलिओ म्हणू शकतो लक्षामध्ये. किंवा माझ्याकडे शंभर एकर जमिनीचा पोर्टफोलिओ, दहा एकर जमिनीचा पोर्टफोलिओ आहे, किंवा माझ्याकडे एवढे गोल्ड आहे, म्हणजे सगळं मिळून रिअल इस्टेट, एफडीज, बँकिंग, तुमचं म्हणजे काय म्हणतात शेअर्स, म्युच्युअल फंड, सगळं मिळून हे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये येतं, वेल्थ पोर्टफोलिओ तुमचा लक्षामध्ये. तर ऍसेट अलोकेशन, फायनान्शियल प्लॅनिंग वरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंग. तो व्हिडिओ सगळ्यांनी तो पण एक व्हिडिओ पहा, फायनान्शियल प्लॅनिंग आणि ऍसेट अलोकेशन. आयुष्यामध्ये जे करोडपती लोक आहेत, फॉर्च्यून फाय हंड्रेड मध्ये लोक आहेत, त्यांची संपत्ती कशा कशामध्ये आहे, किती टक्के कशामध्ये, रिअल इस्टेटमध्ये किती आहे, शेअर्समध्ये किती आहे, तर त्यासाठी तो व्हिडिओ आहे. आपलं वय किती आहे, आपण किती कुठल्या कॅटेगरीमध्ये किती पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजेत. कारण मित्रांनो पैसा हे सुद्धा एक सायन्स आहे, लक्षात घ्या. आपण ग्रॅज्युएट झालोय, आपण वकील झालो, इंजिनियर झालो, डॉक्टर झालो, जे काही जे प्रत्येकाने डिग्री घेतली मित्रांनो, आपण साक्षर झालेलो आहे, पण आपण आर्थिक साक्षर झालेलो नाहीये. कारण पैशांचं सायन्स वेगळं आहे, तुमच्या लक्षात येईल. कारण कितीतरी हुशार लोक आहेत, पण ते लोक अडाणी लोक आहेत, पण ते हजारो कोटींचे मालक आहेत, बरोबर का? आपल्यापेक्षा कमी शिकलेले आहेत, आपल्यापेक्षा कमी कळतं त्यांना, त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, त्यांना जास्त काही समजत नाही, पण हजार कोटीचे मालक आहेत ते लोक. येडे आहेत का ते? लक्षात घ्या. त्यांना अशा काही गोष्टी माहिती आहेत की ज्या आपल्याला माहिती नाही आहेत. आपण स्वतःला शहाणे समजतो मित्रांनो, मुझे सब पता है, तिथंच सगळं मित्रांनो घोडं पेंड खाते, तिथंच आपण मागं मागं राहतो. हे हा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला काय करायचंय, आपल्याला सगळ्या गोष्टींना अभ्यास करून इम्प्लिमेंट करायचं, सरेंडर व्हायचं. सरेंडर लक्षात घ्या, सरेंडरशिप ही खूप महत्वाची आहे. नम्रता आणि सरेंडरशिप ही लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी मित्रांनो खूप महत्वाची आहे, बरोबर का नाही? ज्यावेळेस आता कसं आहे, आपण एक एक प्रश्न सांगितलं तर लगेच आपण उलट विचारतो, कसं काय, काय देणार मला, बरोबर का नाही? किंवा फायदा, सगळ्याच गोष्टींमध्ये आपण फायदा बघतो. एखादं काम ओव्हर टाइम थोडंसं थांबायला लागलं कंपन्यांमध्ये किंवा काय, किंवा एखाद्या ठिकाणी काय मिळणार मला, मी हे करायला लागलो की लगेच डील, काय मिळणार मला, बरोबर का नाही? तर सरेंडरशिपचं एक उदाहरण आमचे म्हणजे गुरु शशिकांत खामकर सर सांगतात की बाबा हनुमानाचं आणि त्यांनी ह्याचं उदाहरण दिलं की बाबा हनुमानाचं आणि अर्जुनचं, की अर्जुन श्रीकृष्णांचे शिष्य होते आणि हनुमान आपल्या श्रीरामांचे श्रीरामांना गुरु मानायचे, बरोबर का? तर ते म्हटले की अर्जुन काय करायचा, सारखं उलट प्रश्न विचारायचा, हे कसं काय, ते कसं काय, का करू, कसं करू, बरोबर आहे. आणि हनुमान काय विचारत होता का? श्रीरामाने सांगितलं की डायरेक्ट तो शंभर टक्के विश्वास ठेवून काय करायचा, डायरेक्ट काम करून मोकळं व्हायचं, बरोबर का? मग मंदिरं कोणाची जास्त आहेत? अर्जुनाची जास्त आहेत का ह्यांची जास्त आहेत? हनुमानाची जास्त आहेत, बरोबर का? कोणाची मंदिरं जास्त आहेत? चला कमेंट करून सांगा मला. मारुती टेम्पल बघा, सगळीकडे गेलं तरी गावात चौकात चौकात मारुती टेम्पल आहे. लोक पत्ता सुद्धा टाकतात डायरेक्ट आपला असाच मारुती मंदिरा शेजारी, बरोबर का नाही, जवळची खूण. तर हे सांगायचं तात्पर्य काय की बाबा सरेंडरशिप लाईफमध्ये खूप महत्वाची आहे, नम्रता लाईफमध्ये खूप महत्वाची आहे. बरोबर बोलतोय ना एकदा मित्रांनो? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. चला, मी जे सांगतोय ते पटत असेल, बरोबर वाटत असेल तर एकदा यस अशी प्रत्येकाची चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आता मित्रांनो तिसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, आता मार्केट हायवरती आहे पण सगळ्याच कंपन्या तर हायवरती नाही आहेत ना, असंही असू शकतं ना, बरोबर का नाही? किंवा शेअर मार्केट हायवरती आहे, तुम्हाला वाटतंय निफ्टी सेन्सेक्स हायवरती आहे, पण काही कंपन्या अशा असतात की ज्या अंडर व्हॅल्यू असतात, त्या हायवर त्याला त्यांच्या लाईफ टाईम हायवरती नाही आहेत. जरी मार्केट लाईफ टाईम हायवरती असलं तरी काही कंपन्या त्यांच्या लाईफ टाईम हायवरती नाही आहेत. अशा संधी, अशा असे बिझनेस, अशी कंपनी आपल्याला शोधणं गरजेचं आहे. थर्ड थर्ड पॉईंट लिहून घ्या, find the under value stock when market is trading its all time high. ज्यावेळेस मार्केट ऑल टाइम हायवरती ट्रेड करत असतं त्यावेळेस अंडर व्हॅल्यू स्टॉक आपण शोधलं पाहिजे. मग आता अंडर व्हॅल्यू स्टॉक कसे शोधायचे? अंडर व्हॅल्यू स्टॉक काही कंपन्या मित्रांनो चांगल्या असून देखील त्याची व्हॅल्यू कमी झालेली असते काही खराब न्यूजमुळे. लक्षात घ्या, खराब न्यूज, काही अफवा, बरोबर का नाही? तर अशा अशा संधी शोधणं आपल्या मार्केटमध्ये आपण चौकस बुद्धीने आपण काम करणं मित्रांनो गरजेचं आहे. कारण मार्केटमध्ये अफवा असतात. आता बघा, काही अफवा निघतात, काही न्यूज निघतात, काही न्यूज पसरवल्या जातात जाणून बुजून. अशा वेळेस जर मार्केट पडलं किंवा त्या कंपनीचे शेअर्स मोठ्या प्रमाणावरती पडले तर थोडासा अभ्यास करायचा, कंपनीमध्ये काही प्रॉब्लेम नाहीये पण ह्या बातमीमध्ये थोडासा गडबड दिसतीये, बिंदास बाय करायचं, टनामध्ये बाय करायचं मला लक्षामध्ये, किंवा जे आपल्याला शक्य आहे तेवढ्या क्वांटिटी आपल्या बाय करायच्या आहे. लक्षात घ्या, मी नेहमी लोक म्हणतात सर मार्केटमध्ये कितीपासून सुरुवात करू? मी म्हणतो कर, तुझ्याकडे किती कितीची संपत्ती आहे तुझी? त्याला म्हणतो तुझी सगळी, तुझी जर तुला जर तुझे जर सगळं हे पाहिलं, तुझं जर सगळा सातबारा बाहेर काढला की तुझे सगळे मिळून संपत्ती किती आहे? तो म्हणतो सर दोन कोटी आहेत, चार कोटी आहेत. मी सांगतो दोन कोटी आहेत तर एक कोटी बिंदास मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कर. तुझी जर संपत्ती टोटल दहा कोटीची आहे तर पाच कोटी बिंदास मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कर. तुझी संपत्ती जर टोटल पन्नास लाखाची आहे तर पंचवीस लाखाने मार्केटमध्ये सुरुवात कर. पन्नास टक्के तरी तुमचा हिस्सा शेअर मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असला पाहिजे. घाबरू नका. मार्केटमध्ये कितीतरी मंदी आल्या, कितीतरी भूकंप झाले, कितीतरी युद्ध झाले, महायुद्ध झाले, मार्केट शेवटी कुठे वरच आहे. लक्षामध्ये, जे मागं झाले तेच पुढे होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. हे मला तुम्हाला सांगायचंय की मार्केटमध्ये खराब दिवस पण असतात, चांगले दिवस पण असतात, पण मार्केट ओव्हरऑल शेअर मार्केट सारखे रिटर्न तुम्हाला कुठंच मिळणार नाही. त्याच्यामुळे लॉंग टर्मच्या हिशोबाने पुढच्या पिढ्यांसाठी शेअर मार्केटकडे बघा. मार्केट तुम्हाला खूप मोठं, म्हणजे तुम्ही शंभर कोटीची अपेक्षा करताल, मार्केट तुम्हाला हजार कोटी लाख कोटी देऊन जाऊ शकतं. एवढं कॅप पोटेन्शियल मार्केटमध्ये आहे. फक्त त्या पद्धतीने गेलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. चुकीच्या पद्धतीने जुगाराच्या हिशोबाने जर मार्केट खेळायला गेला की आज हा ट्रेड स्टॉप लॉस नाही लावलाय, उद्या ह्याचा ऐकताय त्याचा ऐकताय, जुगाराच्या पद्धतीने मार्केटला घेतलं तर मित्रांनो हा तुमच्यासाठी जुगार आहे. आणि जर बिझनेसच्या हिशोबाने जर शेअर मार्केटला घेतलं तर हा तुमच्यासाठी खूप मोठा बिझनेस वेल्थ, खूप मोठी तुमची संपत्ती आहे मार्केट म्हणजे. लक्षामध्ये कुठल्या अँगलने आपण घेतोय, कशा पद्धतीने आपण काम करतोय, हे देखील तितकंच मित्रांनो महत्वाचं आहे. लक्षामध्ये? तर अंडर व्हॅल्यू स्टॉक पाहिजे. आता मार्केट ओव्हर व्हॅल्यू आहे का कसं पाहिजे, ह्याचेही दोन तीन पॉईंट मित्रांनो आहेत की बाबा मार्केटमध्ये कशा पद्धतीने आपल्याला कळेल की मार्केटमध्ये आपण कुठले सेक्टरमध्ये कंपनी, मग काय करायचं, इंडस्ट्रीचा पीई पाहायचा आणि कंपनीचा पीई पाहायचा. कुठली कंपनी अंडर व्हॅल्यू कसं पाहायचं, मग इंडस्ट्रीचा पीई पाहायचा आणि त्या कंपनीचा पीई पाहायचा. कंपनीचा पीई स्वस्त असेल इंडस्ट्रीच्या पीई पेक्षा, सेक्टरच्या पीई पेक्षा, तर समजायचं ती कंपनी थोडीशी अंडर व्हॅल्यू. मग कशामुळे, त्याच्या पाठीमागे मुळात जायचं की काही प्रॉब्लेम तर नाही ना चालू, किंवा खराब बातमीमुळे कंपनी खाली आली आहे. तर अशा संधी मित्रांनो शोधायच्या आणि लॉंग टर्म मध्ये बिंदास लढत राहायचं, काही काळजी करू नका. शेअर मार्केट सारखे चांगले रिटर्न्स मित्रांनो मी नेहमी सांगतो की ज्याच्या ज्यांनी पुण्य केलंय त्यालाच शेअर मार्केट कळतं. कारण माझ्याही संपर्कामध्ये हजारो लोक असे आहेत, जवळचे लोक आहेत की त्यांना त्यांना शेअर मार्केट अजून समजलं नाही लक्षामध्ये, किंवा त्यांना जायचंच नाही तिकडं. तर मित्रांनो ज्याच्या ज्याच्या परमेश्वराची ज्याच्यावरती कृपा आहे त्यालाच शेअर मार्केट कळतं आणि तोच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो, हे लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य काय की तुमच्या नशिबामध्ये आलेलं आहे, थोडंसं चांगल्या पद्धतीने डीपमध्ये जा, याच्यामध्ये डीपमध्ये स्टडी करा आणि मग हळूहळू स्टेप बाय स्टेप मित्रांनो पुढे चला. चला नऊशे लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत, शंभर लाईक्स कमी आहेत अजून पाचशे लाईक्सला. चला तर ज्या मित्रांनी अजून मराठी बांधवांनी अजून व्हिडिओ लाईक नाही केला, चॅट बॉक्स कमेंट बॉक्स एकदा क्लोज करा, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. तुमचा काही प्रश्न आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा, मी चॅट बॉक्समध्ये काही प्रश्नांचे आन्सर घेईन. एक दहा पंधरा क्वेश्चनचे आपण आन्सर घेऊ. आणि सगळ्यात महत्वाचं, आज रात्री नऊ ते साडेदहा, आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती माझा रात्री नऊ ते साडेदहा सेमिनार आहे. ज्या लोकांनी आपला सेमिनार अजून अटेंड केला नाहीये अशा लोकांनी दीड तासांचा आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा सेमिनार आवर्जून अटेंड करा आणि विथ फॅमिली वही पेन घेऊन हा आजचा सेमिनार अटेंड करा. त्याची लिंक ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही सर्च केलं भारती शेअर मार्केट मराठी, त्याच्यावरती तुम्हाला आज रात्री नऊ ते साडेदहाच्या सेमिनारची लिंक बॅनर दिसेल आणि त्याची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना, जवळच्या लोकांना शेअर करा आणि आवर्जून आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा पोर्टफोलिओ शंभर टक्के सगळ्यांनी पाहायचा आहे. थ्री I Infotech check करावं लागेल सर, म्हणजे बॅन वगैरे असेल, बॅन वगैरे असेल का तर सेल होत नाही. बाकी अभिजित सर तसं काही प्रॉब्लेम आहे नको, चेक करावं लागेल, त्याबद्दल काही हे नाही. बॅन वगैरे असेल सिक्युरिटीज तर ती सेल होत नाही. ते सर्किट लागला असेल किंवा बॅन असेल, बाय सेल कुठल्या केसमध्ये होत नाही. एक तर सर्किट लागलेलं असेल अप्पर किंवा लोअर, किंवा सिक्युरिटीज इन बॅन, काही सिक्युरिटीज बॅन मध्ये असतात. तुम्हाला सकाळच्या पारी मेल येतो बघा ह्याच्या ब्रोकरचा की सिक्युरिटीज इन बॅन, मेल ब्रोकरचे आलेले ईमेल्स वगैरे वाचायची सवय ठेवा किंवा न्यूज वगैरे वाचायची सवय ठेवा, तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील.
Adani power Chirag sir buy करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये, पण कुठ म्हणजे मला तरी वाटतं की काही हे नाही, पण शक्यतो अशा न्यूजचे स्टॉक थोडेसे अवॉइड करत चला, केलं तरी हरकत नाही, काय प्रॉब्लेम नाही. Parle special Shri Parle India sir best best stock आहे, बरोबर का नाही? पार्लेजी अजूनही माझ्या आवडीचं बिस्किट लहानपणीपासून पार्लेजीच आहे, लक्षामध्ये, त्याच्यामुळे बेस्ट स्टॉक आहे, काळजी करू नका सर, बिंदास हे करा. अं, बाळू लॉ लोळे लोंगळे बाळू बाळू सर आयपीओ बद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आयपीओ बद्दल ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तर आयपीओचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये पाठीमागे सर्च करा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. सर्किट म्हणजे काय, अप्पर सर्किट लोअर सर्किट वरती मला वाटतं मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. बनवले का एकदा? जे लोक जुने लोक आहेत आपल्या चॅनलवरती एकदा बनवले का एकदा मला सांगा बरं, नसेल तर मी एक व्हिडिओ बनवतो. अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट काय असतं याच्यावरती एक व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. वाटलंच तर मी एक पॉईंट नोट डाऊन करून घेतो आणि त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवायचा प्रयत्न करतो. अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट ह्याच्यावरती मला वाटतं मी बनवलेला आहे असं वाटतंय मला, की डोळ्या खालून गेल्यासारखा वाटतोय विषय, नसेल गेला तर सर नक्कीच मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवेल. अप्पर सर्किट लोअर सर्किट म्हणजे एक लिमिट असतं बायचं सेलचं, की ह्याच्या खाली ट्रेड होणार नाही, ह्या रेटच्या खाली, त्याला म्हणायचं लोअर सर्किट, किंवा ह्या वरच्या ह्या रेटच्या वरती ट्रेड होणार नाही, त्याला म्हणायचं लोअर अप्पर सर्किट. तर असं लोअर आणि अप्पर सर्किट असतं. आणखी डिटेलमध्ये एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल, काळजी करू नका. मित्रांनो, ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय स्टेप बाय स्टेप, पहिली दुसरी तिसरी चौथी, असे लोक आपला शेअर मार्केटचा कोर्स करू शकतात. Master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे तीन महिन्याचा. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही मोबाईलमध्ये तुमच्या लॅपटॉपमधून तो कोर्स अटेंड करू शकता आणि तुमच्या टाइम प्रमाणे. लक्षामध्ये उगाच ह्याचं त्याचं ऐकून काम करण्यापेक्षा व्यवस्थित प्रोफेशनली शिकून जर मार्केटमध्ये आपण काम केलं तर आपण मार्केटमधून लवकरात लवकर मित्रांनो आपण सक्सेस मिळवू शकतो. किंवा जिथं दहा वर्ष लागणार आहे, जिथं पाच वर्ष लागणार आहे, तिथं आपण दोन तीन वर्षामध्येच ते टार्गेट मित्रांनो प्रोफेशनली शिकून अचीव्ह करू शकतो. हा फरक या लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी कोर्स करून घ्या. ज्यांना कोर्स करण्याची इच्छा आहे अशा लोकांनी एकदा यम ई मी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. ज्यांना कोर्स करण्याची इच्छा आहे अशा लोकांनी यम ई मी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि मी सांगतो ते एक प्रोसेस फॉलो करा की आपला व्हिडिओ संपला की डिस्क्रिप्शन मध्ये जायचं. डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं की व्हिडिओच्या नावाच्या व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं बघा, आणि नावाच्या उजव्या हाताला असा एक डाऊन एरो असतो, असा टिक मार्क असतो. त्या टिक मार्क वरती डाऊन एरो वरती तुम्ही क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं. आणि ज्यांना कोर्स करायचा त्यांनी डिस्क्रिप्शन मधली एक नंबरची लिंक भरा. एक करिअरमध्ये शेअर मार्केटमध्ये खूप चांगले स्कोप्स आहेत करिअर करण्यासाठी, तर फ्रँचायझी घेऊन भारतीय शेअर मार्केटची काम करा. तीन नंबरची लिंक आहे, ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी एकदा मला एकदा ह्याला वॉन्ट फ्रँचायझी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. वॉन्ट फ्रँचायझी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा ज्यांना फ्रँचायझी घ्यायची. आणि फ्रँचायझीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक मित्रांनो आपण टाकलेली आहे. आणि पाचवी लिंक आहे मित्रांनो टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स लाईफमध्ये प्रत्येक फॅमिलीचा पाहिजे, आपल्या फॅमिलीच्या सिक्युरिटीसाठी खूप गरजेचं आहे.
तर बेस्ट प्लॅन बद्दल माहिती घेण्यासाठी पाच नंबरच्या लिंकवरती क्लिक करून त्याबद्दल मित्रांनो डिटेलमध्ये माहिती घ्या. उद्या परत भेटू आपण नवीन टॉपिक घेऊन, नवीन सब्जेक्टवरती. तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे एकदा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या कुठल्या कंपन्यांचा पोर्टफोलिओ तुम्ही आता घेतलेले आहेत शेअर्स, ते देखील मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आज रात्री नऊ ते साडेदहाचा सेमिनार पाहायला विसरू नका. आलं लक्षामध्ये? तर मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार. सगळ्यांना thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Chat बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल.
नमस्कार.
मी माझ्या एंडने मित्रांनो मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो.
बद्दल मित्रांनो डिटेलमध्ये माहिती घ्या. उद्या परत भेटू आपण नवीन टॉपिक घेऊन, नवीन सब्जेक्ट वरती.
लक्षामध्ये? तर हे सगळ्यात तर आणि मित्रांनो व्हिडिओ बंद करण्याच्या अगोदर जय महाराष्ट्र अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा आणि डिस्क्रिप्शन मध्ये तुमचा नाव आणि मोबाईल नंबर भरायला विसरू नका. म्हणजे तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये भरलं की तुम्हाला आपल्या ऑफिसमधून कॉल येईल आणि पुढचं आपल्या एकमेकांसोबत मित्रांनो आपलं रिलेशन सुरू होईल. एकमेकांसोबत आपल्याला मिळून एकत्र काम करायचं आहे. चला, thank you पुन्हा एकदा, ऑल the best.